जुन्नर तालुक्याच्या डिगोरे परिसरात यावेळी झालेला रिमझिम पाऊस आणि बदलत्या हवामानामुळे टोमॅटो पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे टोमॅटो शेतातच खराब झाले तर दुसरीकडे बाजारात भाव कोसळल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडला. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत सापुडे यांनी.
सध्या जुन्नर तालुक्याच्या डिंगोरे परिसरात आलेलो आहे. आपण जर या ठिकाणी परिस्थिती पाहिली तर टोमॅटो पिकावरती रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. सतत पडणाऱ्या रिमझिम पावसामुळे टोमॅटो खरं तर शेतातच सडून खराब झाले. टोमॅटोवरती करपासारख्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जो काही शेतात टोमॅटो पिकवलेला आहे तो त्याला बाजारभाव सुद्धा कमी मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी केलेला खर्चही वसूल होतो की नाही अशी परिस्थिती सध्या शेतकऱ्यांसमोर उभी राहिलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काका, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या पावसामुळे टोमॅटो पीक हे खराब झालेलं आहे आणि 80,000 रुपये टोमॅटोचा खर्च झालेला आहे आणि एकंदरीत त्याचं उत्पन्नही पण मिळालेलं नाही, निम्मा खर्च पण मिळालेला नाही, अशी शेतकऱ्याची परिस्थिती झालेली आहे. आणि
आता तुम्हाला किती बाजारभाव मिळाल जो काही विक्रीसाठी नेलता टोमॅटो?
आतापर्यंत आम्हाला बाजारभाव 300 ते 400 रुपयाच्या पुढे आम्हाला बाजारभाव मिळालेला नाही. 5 ते 6 तोडे झालेले आहेत फक्त आमच्या आतापर्यंत.
म्हणजे 20 किलोच्या कॅरेटला 300 ते 400 रुपये भाव मिळालेला आहे. एकूण किती खर्च आला होता आणि आता वसूल किती झाले?
एकूण खर्च 80,000 रुपये झाला होता आणि आता एकूण एकंदरीत आम्हाला उत्पन्न फक्त 50,000 रुपये मिळालेले आहे.
म्हणजे केलेलं भांडवल सुद्धा वसूल झालेलं नाही.
केलेले भांडवल सुद्धा वसूल झालेले नाही आमचं.
नक्कीच शेतकऱ्यांनी जो काही खर्च केला होता त्याचं भांडवल सुद्धा वसूल झालेलं नाही. सततच्या पडणाऱ्या रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे टोमॅटो रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, तर दुसरीकडे टोमॅटो शेतात खराब झाल्याने त्याला परिणामी बाजारभाव सुद्धा कमी मिळतो. त्यामुळे शेतकरी सध्या मोठ्या अडचणीत सापडलेली स्थिती सध्या जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
Jalna जिल्ह्यात यंदा समाधानकारक आणि मोठा पाऊस झाला नाही. केवळ रिमझिम पावसावरच खरीप पिकं बहरली आहेत. मात्र सततच्या ढगाळ वातावरणामुळे सोयाबीन, कपाशी, मका पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं पाहायला मिळत आहे. जालन्यातील वडीगोद्री भागात सोयाबीन पिकावर येलो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव झालाय आणि या व्हायरसमुळे सोयाबीन पिकाची पानं सुरुवातीला पोपटी रंगाची होऊन नंतर पिवळी पडत आहेत. तसंच फुल गळ मोठ्या प्रमाणात सुरू आहे. औषधांच्या फवारणीनंतरही हा व्हायरस आटोक्यात येत नाही, त्यामुळे पेरलेलं पीक वाया जाण्याची धास्ती शेतकऱ्यांना लागली आहे.
1.5 महिन्यापासून ढगाळ वातावरण होतं आणि रिमझिम पाऊस पडत होता, त्यामुळे या येलो मोझॅक रोगांचा सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रसार झाला आणि त्याच्यातून सोयाबीन पीक हे पूर्ण त्याला बळी पडलेले आहे आणि यातून उत्पन्न तर काही मिळणार नाही, पण झालेला खर्चसुद्धा वाया जाणार अशी भीती आम्हाला शेतकऱ्याला आहे.
ढगाळ वातावरणामुळे एवढं ते येलो मॅजिकचा परिणाम झालेला आहे आणि त्याला काही करू शकत नाही आता शेतकरी. आणि शेतकऱ्याजवळ काही राहिलं नाही, करायसारखं काहीच नाही राहिलं आता.
बीड जिल्ह्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात बाजरीची पेरणी झाली आहे. तर बाजरीचं पीक रब्बी हंगामात घेतलं जातं. मात्र मागील काही वर्षापासून शेतकरी खरीप हंगामातही पावसाळी हंगामातील बाजरी पिकाची पेरणी करतायत. तर अनेक ठिकाणी हे पीक चांगलं आलेलंही पाहायला मिळत आहे. त्यामुळे बीडच्या शेतकऱ्यांनी केलेला हा प्रयोग यशस्वी झाल्याचं पाहायला मिळत आहे. जिल्ह्यामध्ये यावर्षी चांगलं उत्पादन होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. याचाच आढावा घेतला आमचा प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी सोयाबीनसह मोठ्या प्रमाणात बाजरी देखील पेरण्यात आलेली आहे. रब्बीचं पीक अशी बाजरीची ओळख आहे. मात्र यावर्षी बीडच्या शेतकऱ्यांना पावसाळ्याच्या हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते बाजरीचा पेरा केल्याचं पाहायला मिळतंय. बीडच्या शेतकऱ्यांनी यावर्षी बाजरीच्या पिकाला पसंती दिल्याचं पाहायला मिळत आहे. बाजरीचा पेरा जिल्ह्याभरात यावर्षी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. रब्बीचं पीक म्हणून जरी या पिकाची ओळख असली तरी यावर्षी मात्र शेतकऱ्यांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणात पावसाळ्यामध्ये जो आहे तो रब्बीचं पीक असलं तरी देखील पावसाळ्यात या पिकाची पेरणी केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की हे कणस आहेत बाजरीचे, ते भरून आल्याचं पाहायला मिळतंय. भरलेले कणस या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळं शेतकऱ्यांना पावसाळ्यात जरी बाजरीची पेरणी केली असली शेतकऱ्यांनी तरी यामध्ये उत्पन्न मोठ्या प्रमाणावर मिळेल अशी शक्यता आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी हा प्रयोग वेगळा केला असला तरी यातून चांगलं उत्पन्न मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. विष्णू बुर्गे, Zee 24 तास, बीड.
तर भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यानं ऊस उत्पादकांच्या ऊसाला जास्तीचा दर देण्याची परंपरा कायम ठेवली आहे. गेल्या गाळप हंगामात ऊसाला प्रतिटन 3200 रुपये जाहीर केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांनी दिली आहे. तर भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा दर देऊन दिलासा दिलाय. वाशिम जिल्ह्यात जोरदार पावसानं हजेरी लावली. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचले, त्यामुळे पुन्हा शेतीची कामं रखडली आहेत. तसंच पावसामुळे सोयाबीन, तूर, कपाशी पिकांचं नुकसान होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. नागपुरात दमदार पावसानं हजेरी लावली. सलग दुसऱ्या दिवशी पावसानं शहरात जोरदार बॅटिंग केली. सकाळी स्वातंत्र्य दिनाचा सोहळा साजरा केल्यानंतर दुपारच्या सुमारास ढग दाटून आले आणि त्यानंतर शहरात दमदार पाऊस बरसला. सुमारे 1 तास पावसाचा चांगला जोर होता, तर काही ठिकाणी पावसामुळे पाणी साचलंय.